अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
वेळेचे नियोजन आणि आत्मविश्वास या जीवनातील यशाच्या मूलभूत आधारस्तंभ आहे. स्वप्नांना बळ देण्यासाठी कार्यतत्परता गरजेची आहे, असे प्रतिपादन प्रमुख पाहुण्या डॉक्टर सीमा पाटील यांनी केले. ग्रीन व्हॅली पब्लिक स्कूल, पेठ वडगाव येथे आयोजित 22व्या क्रीडा महोत्सवातील पारितोषिक वितरण समारंभात त्या प्रमुख पाहुण्या म्हणून बोलत होत्या.
वेळेचे नियोजन आणि आत्मविश्वास या जीवनातील यशाचे मूलभूत आधारस्तंभ आहेत. स्वप्नांना बळ देण्यासाठी कार्यतत्परता गरजेची आहे, असे प्रतिपादन प्रमुख पाहुण्या डॉक्टर सीमा पाटील यांनी केले. ग्रीन व्हॅली पब्लिक स्कूल, पेठ वडगाव येथे आयोजित 22व्या क्रीडा महोत्सवातील पारितोषिक वितरण समारंभात त्या प्रमुख पाहुण्या म्हणून बोलत होत्या. 27 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर 2025 या कालावधीमध्ये ग्रीन व्हॅली पब्लिक स्कूलमध्ये 22वा वार्षिक क्रीडा, तलवारबाजी, मर्दानी खेळ तसेच मैदानी स्पर्धा अशा 32 सांघिक व वैयक्तिक प्रकारांमध्ये स्पर्धा घेण्यात आल्या. सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. प्रास्ताविक करताना मुख्याध्यापक व्ही. एस. डोईजड म्हणाले, शैक्षणिक प्रगतीसोबतच विद्यार्थ्यांनी क्रीडा क्षेत्रातही आपली गुणवत्ता सिद्ध केली पाहिजे. खेळ विद्यार्थ्यांना शारीरिक, मानसिक आणि सामाजिकदृष्ट्या सक्षम करतात. दरम्यान आपल्या मनोगतात सौ. एम. डी. घुगरे मॅडम म्हणाल्या की खेळ आणि आयुष्य यांचा जवळचा संबंध आहे. खेळ आपल्याला पराभव पचवण्याची ताकद आणि पुन्हा उभे राहण्याची जिद्द देतात. संस्थेचे प्रेरणास्थान डॉक्टर डी. एस. घुगरे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबवले जात असल्याचे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर डी. एस. घुगरे, सचिव व मुख्याध्यापिका सौ. एम. डी. घुगरे, मुख्याध्यापक व्ही. एस. डोईजड, पर्यवेक्षक एस. जी. जाधव, एम. एस. चौगुले, जिमखाना प्रमुख नरेंद्र कुपेकर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जे. ए. आयरेकर आणि डी. आर. घेवरी यांनी केले.
म्हणून Doctor Seema Suhas Patil, Dean, Ashokrao Mane Group of Institutions यांना आपण बोलवले होते. त्यांनी आपल्या सुमधुर आवाजात अगदी विद्यार्थ्यांसाठी discipline, time management and self confidence.
First one is discipline. Second one is time management. And third one is self-confidence. Do you know these three things? Yes? Okay. जर ह्या तीन गोष्टी कोणत्याही विद्यार्थ्याच्याकडे असतील तर त्या विद्यार्थ्याला सक्सेसफुल बनण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. Do you get that?
पण हे आपल्या थोड्या मुलांमध्ये कमी पडतात. हे जे तीन गुण आहेत, these are the three habits we can say or three characteristics each and every student should have for getting success. आज इथे पारितोषिक वितरण समारंभाला मला बोलवलं, प्राइज डिस्ट्रीब्युशन सेरेमनीला, म्हणजे तुमच्यापैकी थोड्या जणांना इथे पारितोषिक मिळालेलं आहे, प्राइज मिळालेले आहेत.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.